नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट आणि चमचमीत त्याचप्रमाणे चविष्ट असं मटार पनीर सँडविच कसं करायचं ते बघणार आहोत. बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुंदर आलेलं आहे. अतिशय झटपट बनवून तयार होतं, चविष्ट होतं. एकदम लहान मुलांना सुद्धा हे सँडविच अगदीच तुम्ही देऊ शकता, अतिशय सुंदर आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एका भांड्यामध्ये मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची, अर्धा अर्धा चमचा मीठ आणि साखर घातली. त्यानंतर एक बोल यामध्ये ताजे मटार घालायचे मस्त, आणि मीडियम आचेवरती छान असं खळखळून आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं हे मटार थोडेसे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर इथे मी ताज्या मटारचा वापर केला आहे. तुम्ही जर फ्रोझन मटार वापरणार असाल तर ही जी आपण स्टेप करतोय ती संपूर्णपणे स्किप करा. आता मटार छान शिजून झाली की एका गाळणीतून गाळून घ्यायचे. गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला. यामध्ये एक चमचाभर साधारण बटर घातलं. आता बटर मेल्ट व्हायला सुरुवात झाली की साधारण अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलून द्यायचे. त्यानंतर आता हा जो मटार आपण पाण्यातून काढून घेतलाय तो संपूर्ण मटार यामध्ये घालून घ्यायचा. मिक्स करून घेऊयात. बटरची चव ह्या मटारला अतिशय सुंदर उतरते. त्यानंतर साधारण अर्धा इंच आलं खिसून यामध्ये घालायचं. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर एक चमचाभर यामध्ये चिली फ्लेक्स घालतीये. तुम्ही हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर एक चमचा चाट मसाला यामध्ये घातला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर अगदी पाव चमचा साखर घालायची. मिक्स करून घेऊयात. यामध्ये हिंगाचा वापर करणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचाभर यामध्ये मिक्स्ड हर्ब्स घालतीये. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. वा, काय सुंदर हे मिश्रण दिसतंय बघू शकाल. आता साधारण 2 मिनिटं फक्त परतून घेतलं की अशा पद्धतीने मॅशरच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं दरदर टेक्स्चर ठेवून हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. तर बघू शकाल छान व्यवस्थित असं मॅश करून घेतलं. आता इथे साधारण 50 ग्राम पनीर घेतले मी. पनीर तुम्ही एक तर खिसून घेऊ शकता किंवा मी हाताच्या साहाय्यानेच असंच क्रम्बल करून घेतेय. हे बघा, आता हे पनीर यामध्ये घालून झालं की हे व्यवस्थित एकजीव करायचं, मिक्स करून घ्यायचं. वा, बघू शकाल काय सुंदर टेम्पटिंग ही स्टफिंग इथे आपली बनवून तयार झाली. आता इथे 2 व्हाईट ब्रेडचे स्लाइस घेतलेत मी. तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर आता दोन्ही ब्रेडच्या स्लाइसला व्यवस्थित बटर लावून घ्यायचं. बटर लावून झालं की यावरती थोडासा रेड चिली सॉस मी घालतीये आणि यावरतीच थोडंसं टोमॅटो केचप घालतीये. हे दोन्ही सॉस एकजीव करून घेऊयात आणि व्यवस्थित हे पसरवून घेऊयात. एका ब्रेडच्या स्लाइसला हे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे मस्त.
आता एका ब्रेडच्या स्लाइसला हे लावून झालेलं आहे. त्यावरतीच आपल्याला हे जे मटारचं जे मिश्रण करून ठेवलेलं आहे आपण मटार पनीरचं, ते मिश्रण यावरती घालायचं. भरपूर मिश्रण यावरती आपल्याला हे घालून घ्यायचे, तरच चव अतिशय छान उतरते. आता हे संपूर्ण मिश्रण या ब्रेडवरती घालून झालं की ही जी दुसरी बटर लावलेली ब्रेडची स्लाइस आहे ती यावरती घालायची. आता आपण ह्याला टोस्ट करायला घेऊयात. टोस्ट करण्यासाठी वरतून सुद्धा बटर लावून घ्यायचं ब्रेडच्या स्लाइसला. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला. जी साईड बटरवाली आहे ती खालती घालायची आणि या साईडने सुद्धा आपल्याला व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे. एक साईड व्यवस्थित भाजून झाली की पलटवून घेतलं, परत दुसरी साईड भाजून झाली की व्यवस्थित पलटवून घेतलं आणि हे सँडविच व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं. तर बघू शकाल काय सुंदर दिसतंय, टेम्पटिंग दिसतंय, रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. तुम्हाला मी कट देखील करून दाखवते. वा, इतकं क्रिस्पी होतं आतून, एकदम इतकं सुंदर चवीला लागतं हे सँडविच. जरूर अशा पद्धतीने हे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. वा, बघू शकता किती छान असं मटर पनीर सँडविच आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. चमचमीत, चविष्ट, लहान मुलांना सुद्धा अगदीच हे सँडविच आवडेल ह्याची 100% खात्री आहे. हे सँडविच तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. इथे मी टोमॅटो केचपसोबत हे सँडविच सर्व केलेलं आहे. यामध्ये तुम्ही चीजचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. जेव्हा आपण स्टफिंग भरतो तेव्हा प्रोसेस चीज किंवा चीज स्लाइस तुम्ही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. थोडंसं वरतून इथे मी पनीर खिसून घालतीये. तर तयार झालं आपलं मस्त चटकदार असं मटार पनीर सँडविच, जी की झटपट बनवून तयार होणारी रेसिपी आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.